नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. पाहूया आज मी कोणती रेसिपी बनवते. आज मी उन्हाळ्याकरिता एक सरबत बनवते. आता सरबतमध्ये मी दुधाचा वापर करणार आहे आणि कस्टर्ड सरबत याला तुम्ही म्हणू शकता. आता बऱ्याच वेळेला काय होतं, आपण कोल्ड्रिंक तर पितोच पितो आणि कस्टर्ड पावडर जर घरी असेल तर हे सरबत असं बनवून त्याचा छान थंडगार तुम्ही स्वाद घेऊ शकता. या चमच्याचं प्रमाण घेते 3 चमचे साखर, 7 बदाम, 7 काजू, 7 पिस्ता, 1 चमचा मेलन सीड, कस्टर्ड पावडर 2 चमचे कस्टर्ड पावडर, थोडी वेलची पावडर. वेलचीचे दाणे जरी मिक्सरला बारीक करताना घातले तरी चालेल. हे सगळं मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, पाणी किंवा दूध वापरायचं नाही आहे. मी 2 ग्लास सरबत बनवते त्याच्यासाठी इतकं प्रमाण घेतलेलं आहे. आता जर तुम्ही प्रीमिक्स बनवून ठेवणार असाल तर याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. सरबतसाठी मसाला तयार. मी 2 ग्लास सरबत बनवते. आपल्याला किती क्वांटिटीमध्ये सरबत बनवायचं आहे त्या क्वांटिटीनुसार तुम्ही दुधाचं प्रमाण वाढवू शकता. दूध फुल फॅट क्रीम मिल्क मी दूध घेतलेलं आहे आणि दूध आत्ता मी तापत ठेवते. आपण world of shobha चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज यूट्यूबवर जाऊन world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. व्हेरिएशन रेसिपी आहेत, छान रेसिपी आहेत, आपल्याला पाहायला मिळतील. मी रेसिपी बनवताना शक्य तितकं प्रमाण व्यवस्थित सांगते, म्हणजे आपलं साहित्य खराब होऊ नये ज्यावेळेस आपण रेसिपी बनवणार असाल त्यावेळेस. आणि माझ्या रेसिपी पाहून मला लिहून पाठवता, मॅडम तुमच्या रेसिपी खूप छान आहेत, त्यांना माझ्याकडून धन्यवाद. दूध दाटसर असलं तरीही थोडं ते आटवूनच घ्यायचं आहे. अगदी दूध पातळ असेल तर इतकी सरबतची चव व्यवस्थित येत नाही, म्हणून मी थोडं दूध आता आटवून घेते.
हे सरबत तर मी उन्हाळ्यासाठी बनवते बरं, थंडगार करून पिण्यासाठी. 5-6 वर्षाची मुलं कधी कधी रात्री जेवणासाठी कंटाळा करतात, जेवत नाहीत, भूक नाही म्हणतात. असं दुधामध्ये हे सगळं प्रीमिक्स जे मी बनवलेलं आहे ते पावडर बनवून ठेवून तुम्ही दुधामध्ये उकळून मुलांना देऊ शकता. खूप पौष्टिक आहे, ड्रायफ्रूट्स आहेत त्यामध्ये. आता दूध बऱ्यापैकी आटत आलेलं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो केलेली आहे आणि ही जी मी पावडर बनवली ती सगळी त्यामध्ये ॲड करते. फटाफट ढवळून घेते. रंगसुद्धा आता अगदी बदलणार आहे दुधाचा, गुठळ्या राहता कामा नये. असं हे सरबत बनवायला जास्त वेळही लागत नाही. थोडं दाटसर होईपर्यंत उकळून घेते. थंड झाल्यानंतर खूपच छान टेस्ट येते बरं. आता बऱ्यापैकी दाटसर झालेला आहे. गॅस बंद करते आणि हे सरबतचं मिश्रण थंड करून घेते. सरबतचं मिश्रण थंड झालेलं आहे. आता सरबतचं मिश्रण थंड झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला गुलकंद ॲड करायचा आहे. शरीराला उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारं हे गुलकंद नक्की ॲड करा बरं. व्यवस्थित मिक्स करून घेते. आईस क्यूब मिक्स करते. आता हे सरबत बनवलेलं भांडं मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे थंडगार सरबतचा आपल्याला स्वाद घेता येईल. मी 2 ग्लास घेतलेले आहेत. थोडे आईस क्यूब म्हणजेच बर्फाचे तुकडे, थंडगार सरबत या ग्लासमध्ये सरबत भरते. केव्हाही बनवा आणि स्वाद घ्या बरं. बारीक केलेला पिस्ता गार्निशिंगसाठी. पिस्त्याचे काप मी अगदी बारीक करून घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट गार्निश करू शकता. कस्टर्ड सरबत उन्हाळ्यामध्ये बनवू शकता किंवा केव्हाही बनवू शकता. थंडावा देणारा आहे. गुलकंदाचा वापर मी केलेला आहे. गुलकंद आपल्या शरीरासाठी फार थंडावा देतं. उन्हाळ्यामध्ये गुलकंदाचं सेवन अवश्य करावं. आणि अशा छान छान रेसिपीज आणि अशी सरबत वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतील. अशा छान आणि नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.